नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन इकडे सगळ्यांना तिळगुळ द्यायला आलेला असतो, पण सगळ्यांना म्हणत असतो, हे घ्या माझ्याकडून सगळ्यांना ना तिळगुळ. मग जरा सगळे आश्चर्य होतात, हा कसा काय दे तिळगुळ द्यायला आला असं सगळ्यांना वाटत असतं. मग इकडे अर्जुनने सायलीने केलेले असतात ना त्या तिळाच्या गोळ्या आणलेला असतो आणि सगळ्यांना देत असतो. इकडे कल्पना, पूर्णा आजी सगळेजण नाक मोडूनच बसलेले असतात, कोणालाही इच्छा नसते, पण तरीही नाईलाज म्हणून अर्जुनकडून ते तिळगुळ घेण्यासाठी सगळे तयार होतात. अर्जुन पूर्णा आजीला म्हणतो, आजी घे. मग पूर्णा आजी आधी हात पुढे करत नाही, मग नंतर हात पुढे करते. मग एक एक करून सगळ्यांना देतो. कल्पनाला सुद्धा अर्जुन तिळाच्या गोळ्या देतो. पूर्णा आजीला वाटत असतं की ह्या गोळ्या कल्पनाने बनवलेल्या आहेत, पण ह्या तिळाच्या गोळ्या सायलीने बनवलेल्या आहेत हे अर्जुन सगळ्यांना सांगतो आणि सगळ्यांना जरा धक्काच बसतो की आता इकडे अर्जुन सगळ्यांना देऊन येतो. प्रिया मात्र हात पुढे केलेली असते, अर्जुन तिला मात्र देत नाही. आता बरोबर प्रियाचा पचका झालेला असतो सगळ्यांसमोर तिला. मग अर्जुन आता देवासमोर ठेवून हात जोडतो आणि इकडे अर्जुनला आता सायलीचा चेहरा बघायचा असतो आनंदी. मग त्याने एक युक्ती शोधलेली असते. अर्जुन आता देवाकडे मागून घेत असतो की मला सायलीचा चेहरा बघायचा आहे, ते पण खुललेला. मग अर्जुनची हे हे अपेक्षा देव खरंच मान्य करणार आहे. मग अर्जुन म्हणत असतो की मला सायलीला आज भेटायचं आहे आणि आपण आज काहीतरी प्लॅन करायला हवं, म्हणून अर्जुन बाहेर पडलेला असतो. तिथे एक भाजी विकत चाललेला माणूस दिसतो. मग अर्जुन त्याला त्याच्याकडून सगळी भाजी विकत घेतो आणि पैसे देतो त्याला सगळे. हे घ्या साहेब तुमची भाजी. अर्जुन म्हणते, हे भाजी मला नको आहे, तिथे एक घर दिसते ना, तिथे जाऊन द्यायचं आहे तुम्हाला, ती भाजी सगळी द्यायचं आहे. आणि अर्जुन त्यात सायलीसाठी एक पत्र लिहिलेला असतो, एक चिठ्ठी लिहिलेला असतो. त्यात असं लिहिलेलं असतं की मला ना तुमचा चेहरा बघायचा आहे खुललेला. मग तो माणूस ती ती भाजीची पी बुट्टी ही सायलीच्या घरात आणून ठेवून पळत निघून जातो. हे काय आहे असं सायली आणि कुसुमला आश्चर्य होतो. सायली त्यातून एक चिठ्ठी घेते आणि वाचते की अर्जुनने तिच्यासाठी लिहिलेलं असतं, जे की तिला ब तिचा चेहरा बघायचा असतो. अर्जुन सायली म्हणते की हां हां हे तितक्यात शक्य नाही, हां मला पण बघायचं आहे की तुमचं बायकोवर किती जीव आहे आणि किती प्रेम आहे, बघूयात आपण, मी नाही हार मानणार इतक्यात. मग आता अर्जुन आणि सायली एकमेकांना भेटणार तर असतात, पण सायली त्यांना खूप सतावत असते की अर्जुनला खूप सतावत असते. तिला पाहायचं असतं की अर्जुनचं तिच्यावर किती प्रेम आहे. इकडे कुसुमला पण तेच छान वाटत असतं, हे दोघे इतके छान आहेत. अर्जुन तिची वाट पाहत असतो की कधी येतील मिस सायली म्हणून. आता येणाऱ्या भागात हेच पाहायला मिळणार आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.